आज आपला वाढदिवस आहे, काय काय कार्यक्रम झाले आणि यावेळेस आपण काय वाढदिवसानिमित्त प्रण घेतला आहे?
आज शिबिर घेण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ आलेले होते. चष्मा वाटपसुद्धा झालेलं आहे. दंतचिकित्सासुद्धा झालेली आहे. तसंच BP आणि शुगर याचासुद्धा चेकअप झालं. औषधाचासुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे.
वाढदिवसानिमित्त काय आपण एक आज प्रण घेतलेला आहे, काय सांगा?
आमचे नेते सन्माननीय नितीनजी गडकरी व देवेंद्रजी फडणवीस यांनी आरोग्यसेवा गरिबापर्यंत पोहोचवण्याचा जे काही प्रण घेतला आहे, आम्ही एक लहान कार्यकर्ता या नात्याने छोट्या प्रमाणात का होईना पण या गोरगरीब लोकांची सेवा करण्याचा प्रण आम्ही घेतलेला आहे आणि तो शेवटपर्यंत आम्ही करत राहू.
भाऊ, येणाऱ्या निवडणुका खूप लवकरच होणार आहे आणि यावेळेस प्रभागातले तसे काही कामं उरलेले नाही, सर्व प्रभाग चकाचकच आहे, तरी पण जनतेसाठी आपलं समोरचं पाऊल काय राहील?
या प्रभागाचं नशीब असं आहे की प्रवीणजी दटके हे महापौर होते आणि मी स्थायी समिती अध्यक्ष होतो. त्याच्यामुळं पैशाची कुठलीही या प्रभागाला कमी कधीच राहिली नाही. हा प्रभाग अतिशय सुंदर करण्याचा प्रयत्न आम्ही दोघांनी केला आणि आता प्रवीण भाऊ आमदारही बनलेले आहे. पाहिजे तेवढा फंड त्यांनी या प्रभागासाठी, या मध्य नागपूरसाठी आणला आणि या प्रभागाची सुद्धा प्रगती भरपूर प्रमाणात झालेली आहे. मुख्यतः जे गरिबांचे मुलं आहे, ज्यांच्या घरी AC नाही, अभ्यास करण्याकरता जागा नाही, अशा मुलामुलींकरता प्रवीणजी दटके यांनी ज्या ई लायब्ररी उघडल्या आहे, या ई लायब्ररीच्या माध्यमातून आम्ही गरीब मुलांना जे शिक्षणाच्यापासून वंचित नाही राहणार याचा पूर्ण आराखडा तयार केलेला आहे.
पक्षाने आपल्याकडे आता जबाबदारी दिलेली आहे, समोर पण जबाबदारी बहुतेक पुन्हा आपल्याला लाभणार आहे, तर यासाठी आपल्या प्रभागाच्या जनतेसाठी, प्रभागाच्या लोकांसाठी काय चांगलं चांगलं व्हावं, काय सांगाल?
मी पार्टीचा सच्चा कार्यकर्ता आहे. जर मला तिकीट मिळाली तरच मी या कामात राहील असा नाही. पक्ष ज्याला तिकीट देईल त्या उमेदवाराचं काम करीन आणि जर मला तिकीट दिली तर मला साहजिकच आनंद होईल, परंतु मी पक्षाच्या हिताचं काम करीन, दुसरं कुठलंही असं काम करणार नाही.
आजच्या युगात आपण पाहता की युवा पिढी जास्तीत जास्त राजकारणकडे चालले आहे आणि टेक्नॉलॉजीकडे कमी चाललेले आहे. राजकारणकडे जाण्याचं कारण काय आहे आणि तुम्हाला तुमची काय प्रतिक्रिया आहे की राजकारणकडे गेलं पाहिजे की एज्युकेशनकडे?
तरुणांनी सगळ्यात पहिले शिक्षणाकडे गेलं पाहिजे, कारण आता राजनेता हा सुद्धा शिक्षित असलेला पाहिजे आणि त्याच्यामुळं शिकलेला राजकीय नेता हा देशाचं भवितव्य घडवू शकतो. अडाणी राजनेता देशाचं भवितव्य घडवू शकत नाही. आणि म्हणून पहिले तरुणांनी शिक्षण पूर्ण करावं, घरच्या जबाबदाऱ्या पूर्ण करत करत राजकारणात प्रवेश करावा अशी मी त्यांना विनंती करेन.
भाऊ, काय वाटते यावेळेस मनपा निवडणुकीमध्ये आपलं किती पार होतील, काय सांगाल?
100% आमचे नेते नितीनजी आहेत, देवेंद्रजी आहेत, पालकमंत्री बावनकुळे साहेब आहेत आणि या शहराचे अध्यक्ष हे दयाशंकर तिवारीजी आहेत. साहजिकच आहे की 120 सीटा कमीत कमी भारतीय जनता पार्टी निवडून येईल, हे आमचं टार्गेट आहे.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत भाऊ यावेळेस खूप काही महिलांना आता नाकारलं गेलेलं आहे, तरी पण आता जे गोरगरीब आहे ते पण पुन्हा KYC किंवा फॉर्म भरणं त्यांचं सुरू आहे, तर यांच्यासाठी काय आपण आपल्याकडून करणार आहोत?
कुठल्याही लाडक्या बहिणीला नाकारल्या गेलं नाही. जी लाडकी बहीण खोटं बोलली आणि तिने पैसे घेतले अशाच लोकांना नाकारण्यात आलेलं आहे. सोन्याच्या चार चार बांगड्या हातात घेऊन जर लाडकी बहिणीचे पैसे घेतले असेल तर त्याला काहीच अर्थ नाही. गरीब लाडकी बहिणीपर्यंत 100% पैसे पोचले पाहिजे आणि त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न आम्ही 100% करू.
आपल्या प्रभागाच्या जनतेला आपल्याकडून काय एक आव्हान, एक संदेश राहील?
प्रभागाच्या जनतेला एकच माझं म्हणणं आहे की जो सतत 24 तास तुमच्या एका आवाजावर तुमच्यापाशी येईल, असाच उमेदवार तुम्ही निवडून द्यावा आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार हे सक्षम राहतील आणि सक्षमपणे उतरतील सुद्धा.